सो आत्ता देवपूजेसाठी फुलं पण घेतले आणि दूध आणायचं होतं ते पण आणलं. तर आता काय करते, घरी गेलं की दूध गरम होऊस तर देवपूजा करते. म्हणजे आत्ता दहाच वाजले, तर पाच मिनटात रुद्रांशला शाळेला सोडायला वेळ लागतो. आणि आत्ता एवढ्या लवकर शॉप पण नाही ओपन होते, म्हणजे साडे दहा अकरा वाजेपर्यंत होतात. तोपर्यंत पूजा पण होईल आणि दूध पण गरम करायचं होईल. तर चला अगोदर हे आवरूयात आणि मग नंतर बाहेर जाऊयात. हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. तर मंदिरात पण जायचं आहे, पण ह्यांना पण सुट्टी नाही. आणि आत्ता दहा वाजता आहे रुद्रांची स्कूल. तर म्हटलं की अगोदर ना ह्याला स्कूलमध्ये सोडते, नंतर मला थोडंसं म्हणजे साहित्य पण आणायचं आहे, तर ते पण आणून घेते. आणि नंतर हे जे स्कूल सोडली ना तर मग तिथून जवळच आहे, म्हणजे गेल्या सोमवारी ज्या मंदिरात गेलतो तिथंच जाऊयात. कारण की चार वाजता जर जायचं म्हटलं तर मग संध्याकाळी परत सोमवार सोडायचा उपवास, म्हणजे उपवास आहे, त्यामुळे मग स्वयंपाक वगैरे संध्याकाळी तर करावं लागेल. तर म्हटलं आजच्या दिवस तिथं जाऊ. थांब रुद्रांश, हाताला पकड माझ्या. स्कूलच्या टायमिंगमध्ये ना भरपूर गाड्या असतात, हाताला पकड. तर अजून पूजा पण राहिली, पूजा केली असती तर मग घाईघाईमध्ये आणि रुद्रांशची म्हणजे रुद्रांशला काही उपवास आणि पूजा वगैरे राहिली. तर मग म्हटलं येताना फुलं आणता येतील, पूजा करायची आणि रुद्रांचे एक वाजेपर्यंत मग सगळं साहित्य घेऊन यायचं. परत त्याला आणताना मग मंदिरात जाऊयात. हाताला हाताला धरती धरती हाताला. आता त्याला काय वाटतंय की आता मी एकट्या चालणार, म्हणजे हाताला धरून चालायला नको, पण गाड्या वगैरे येत आहेत ना, अजून लहान आहे, त्याच्यामुळे वाटतं की एकट्याला चालायला नको. तर चला अगोदर ह्याला सोडून येते. सो आत्ता देवपूजेसाठी फुलं पण घेतले आणि दूध आणायचं होतं ते पण आणलं. तर आता काय करते, घरी गेलं की दूध गरम होऊस तर देवपूजा करते. म्हणजे आत्ता दहाच वाजले, तर पाच मिनटात रुद्रांशला शाळेला सोडायला वेळ लागतो. आणि आत्ता एवढ्या लवकर शॉप पण नाही ओपन होते, म्हणजे साडे दहा अकरा वाजेपर्यंत होतात. तोपर्यंत पूजा पण होईल आणि दूध पण गरम करायचं होईल. तर चला अगोदर हे आवरूयात आणि मग नंतर बाहेर जाऊयात. ऊन पडले, काल पण छान ऊन पडलं होतं, आज पण छान ऊन पडले. तर आत्ता चालले मार्केटमध्ये, म्हणजे थोडासा भाज्या पण आणायच्यात आणि थोडासा किराणा आहे तो पण आणायचा आहे. तर आत्ता आवरूपर्यंत म्हणजे मी त्याला शाळेत दहा वाजता सोडलं, घरी पूजा थोडंसं राहिलेलं काम वगैरे, तर अकरा वाजलेत. तर म्हटले चला एका तासामध्ये होईल, म्हणजे बारा वाजेपर्यंत झालं तर परत त्याला एक वाजता आणायला जायचं आहे. आणि तो जर असला ना तर मग मला ना इतका त्रास देतो की हाताला धरणार नाही, व्यवस्थित चालणार नाही रस्त्याने. आणि मी एकटी जर त्याला मार्केटमध्ये घेऊन जायचं म्हटलं ना शक्यच नाही. त्याचे पप्पा असेल तर मग होते. आणि मेन म्हणजे तिथून येताना पण आम्ही मंदिरात पण जाणार आहे दर्शन करायला. तर चला अगोदर सामान घेऊन येऊयात. जायचं होतं शाळा सुटल्याच्या नंतर मंदिरात, पण काय झालं सकाळी ना एवढं ऊन होतं.
अगं मंदिरात जाऊया की, चल की.
अरे हे पाऊस चालू आहे म्हणून नाही जायचं.
जा. अगं जा.
नाही नको नको, आपण चार वाजता जाऊया, चार वाजता.
नाही.
तर आता ना म्हणजे मी जेव्हा मार्केटमध्ये गेलते ना, मार्केटमध्ये पण येताना पाऊस होता आणि आत्ता पण जास्त पाऊस चालू आहे. सकाळी खूप छान ऊन पडलं, म्हणजे असं वाटलं पण नाही की आज पाऊस येईल. आणि मी रुद्रांशला रेनकोट पण नाही घेतला. चल छत्रीमध्ये ये नीट. तर म्हटलं चला मंदिरात आता गेलं तर चार वाजता जाऊया, नाहीतर मग स्वयंपाक वगैरे करावं लागेल. नीट चल रे बाळा. सो आत्ता मग चार वाजता लगेच मग मी स्वयंपाक करायला घेतला, कारण की शेपू घेतला होता. तर मग भाजी निवडायला वगैरे ना खूप जास्त वेळ लागतो. आणि मेन म्हणजे मंदिरात पण जायचं होतं आणि मार्केटमधला तर काहीच व्हिडिओ काढणं नाही झाला, कारण की मी जोपर्यंत जाऊस तर साहित्य घेऊपर्यंत एवढा पाऊस आला. आणि मेन म्हणजे भाज्या पण घ्यायच्या होत्या, तर भाज्या पण घेतल्या. आणि म्हणजे सोमवारी म्हटलं, म्हणजे सोमवारला म्हणजे उपवास वगैरे असेल तर जास्त करून पालेभाजी पालेभाज्या असतात त्याच बनवते. मेथी पण आणली होती, शेपू पण आणला, पण म्हटलं शेपू करूयात. आणि मग रुद्रांशला म्हणजे मला दहा दहा नाही म्हणजे साडे दहा वाजले होते निघूस तर, तर तिथून यायला मला साडे साडेबारा पावणे एक वाजला मार्केटमधनं यायला. म्हणजे सगळ्या भाज्या वगैरे, परत मला किराणा पण भरायचा होता थोडासा. आणि मी एकटी असल्यामुळं मग मी भरपूर घेतलं. आणि रुद्रांश असला ना तर मग थोडंच घ्यावं लागतं, कारण की एका हाताने तर त्यालाच पकडावं लागतं आणि एका हातात म्हणजे किती बसणार ना. तर मग त्याच्यासाठी मी त्याला घरीच ठेवलं, शाळेत सोडलं. तेव्हा मग सगळं बाजार वगैरे भरला, भाज्या घेतल्या, किराणा वगैरे घेतला. आणि मग त्याला शाळेत फक्त मी घरी येऊन दहाच मिनटं बसले असेल की लगेच त्याचा शाळेत शाळा सुटायचा पण टायमिंग झाला. आणि पाऊसच चालू होता, जाताना पण पाऊस चालू होता, येताना पण पाऊस चालू होता. तर मग मंदिरात वगैरे जायचं होतं, पण काय झालं की पाऊस खूप जास्त पाऊस पडत होता त्याच्यामुळं. आणि मला पण खूप थकवा आला होता, म्हणजे अजिबात म्हणजे सकाळचं आवरलं, परत त्याला शाळेत सोडलं, त्याला शाळेत सोडल्याच्या नंतर लगेच मार्केटमध्ये गेले, मार्केटमधनं आले, फक्त दहा मिनटं बसले, लगेच परत त्याला आणायला गेले. तर म्हटलं की नको आज तर म्हणजे जाणंच नाही झालं, जायचं होतं पण पावसामुळेच शक्यतो नाही जाणं झालं. तर म्हटलं चला आत्ता मग भाजी वगैरे निवडायची, परत जेवढं साहित्य आणलं आहे तेवढं परत भरून ठेवायचं. मग ते भरून वगैरे ठेवलं आणि मग लगेच भाजी वगैरे निवडायला घेतली. तर म्हटलं चला आत्ता मग लगेच भाजी आत्ता थोडा वेळ भिजू घातली होती पाण्यामध्ये. म्हणजे काय होतं की भाजीला माती वगैरे लागलेली असती आणि पावसाळा चालू असल्यामुळे जास्त माती वगैरे लागलेली असती. मग त्याच्यामुळं मी दहा मिनटं भिजवून ठेवली. आणि डाळ आहे ती डाळ मी दुपारी म्हणजे दोन वाजताच भिजू घातली होती. म्हणजे दोन तासामध्ये ना एकदम छान भिजती आणि भाजी शिजायला जास्त वेळ पण नाही लागत आहे. आणि मेन म्हणजे मी आज तुरीची डाळ न टाकता मुगाची डाळ टाकत होते. प्रत्येक वेळेस मी फक्त तुरीची डाळ डाळ टाकायची, पण म्हणतायत की मुगाच्या डाळीने पण छान लागते, बघू आता टेस्ट कशी लागते ते. तर मग मुगाची डाळ आहे ती भिजू घातली.
मग भाजीनंतर स्वच्छ दोन तीन पाण्यांनी धुवून घेतली, बारीक कट करून घेतली. हिरवी मिरची एक ती पण बारीक कट करून घेतली. आणि लसण आहे तो फक्त म्हणजे चमच्यानीच आहे, तो थोडासा प्रेस करून दाबून घेतला फक्त, म्हणजे मी तुकडे वगैरे नाही करत ते छोटे छोटे. तर चमचा आहे भाजीचा, त्याने थोडंसं फक्त दाबून घ्यायचं, म्हणजे आमटीला पण आणि भाजीला वगैरे ना तसं लसणाची टेस्ट छान येते. आणि मग फोडणी घातली. फोडणीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण त्याच्यामध्ये तेल टाकतो ना तेव्हा ती भाजी आहे ती तेलामध्ये एकदम छान परतून घ्यायची. जेवढी आपण तेलामध्ये छान परतून घेऊ ना तेवढी भाजी खायला पण टेस्टी लागती आणि भाजी शिजायला पण जास्त वेळ नाही लागत आहे. तर माझ्याकडनं काय झालं की हळद टाकायची राहिली, म्हणजे मिरची तेलामध्ये जेव्हा टाकली होती ना तेव्हाच मला त्याच्यामध्ये हळद टाकायची होती, पण विसरली. तर म्हटलं चला नंतर थोडीशी वरतून हळद घातली त्याच्यामध्ये. आणि मग अजून ह्याला आपल्याला काय करायचं होतं की डाळीत जेवढं पाणी होतं मी तेवढंच पाणी घातलं, जास्त नाही घातलं, कारण की तेवढ्या पाण्यामध्ये डाळ ही भाजी आहे ती छान शिजती. आणि झाकण घालून ठेवायचं आपल्याला, पाणी जर असेल तर तीन चार मिनटं जरी झाकून ठेवलं तरी चालतं. आणि मग परत एकदा अजून एकदा परतून घेतली, अजून थोडंसं पाणी होतं त्याच्यामध्ये, तर मग म्हटलं की अजून एकदा आपण ह्याला ना दोन तीन मिनटं अजून, म्हणजे भाजी पण थोडीशी कच्ची होती आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी पण होतं, तर म्हणून अजून ह्याला दोन तीन मिनटं छान झाकण ठेवलं. लगेच किती पाच ते सहा मिनटं लागले असतील, भाजी पण शिजली. आणि मग नंतर वरण भात तर मी अगोदरच लावला होता. भाजी जेव्हा निवडून ठेवली ना तेव्हाच वरण भात लावून घेतला. वरण भात झाला की मग लगेच भाजी टाकली. भाजी टाकल्याच्या नंतर कणिक वगैरे भिजवून ठेवली, म्हणजे फक्त चपात्या राहत होत्या. आणि मग त्याच्यासोबत नंतर जर काही करायचं असेल तर अजून भजे वगैरे पापड, तर ते म्हणजे त्याचा व्हिडिओ तर आत्ता मी ह्याच्यामध्ये नव्हते ॲड करत. तर आता बघू शकता कणिक पण आपली छान भिजलेली आहे, एकदम लोण्यासारखी मऊ छान भिजली. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा आणि त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा.